श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय आपला आहे की औदुंबर वृक्ष. आता बघा सप्ताह कालावधी चालू आहे. आपल्या तुम्हाला सांगेल की औदुंबर वृक्षाचं खूप महत्त्व असतं. आपण जेव्हा पण केंद्रामध्ये जात असतो, मठांमध्ये जात असतो, तर औदुंबर वृक्षाचं खूप महत्त्व आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. आणि औदुंबर प्रदक्षिणा ज्या असतात त्या 11 तरी आपण करत असतो, नंतर मठांमध्ये आपण प्रवेश करत असतो. कारण औदुंबर वृक्ष जे जेव्हा आपण प्रदक्षिणा करतो त्यावेळेस आपल्या मनातील जे विचार असतात ते शांत होत असतात, आपली नकारात्मकता तिथे संपते आणि नंतरच महाराजांच्या चरणी आपण जात असतो, असा त्याचा उद्देश आहे. तर मी तुम्हाला सांगेल की औदुंबर वृक्षाचे फायदे काय असतात ते थोडक्यात सांगेल. थोडीशी माहिती आहे, खूप सुंदर होती म्हणून मला असं वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्यानंतर आपलं मन जे असतं ते विचलित मन जे असतं ते शांत होण्यास खूप मदत होत असते आणि एकाग्रता वाढत असते. बऱ्याच मुलांचं बघा अभ्यासात मन लागत नसेल किंवा UPSC, MPSC एवढ्या मोठ्या मोठ्या परीक्षा जर तुमच्या मुलाचा प्रॉब्लेम येत असेल, थोडाफार 1-2 मार्कांनी राहत असेल, तर तुम्हाला सांगेल की औदुंबर वृक्षाखाली बसून जर एकाग्र तुम्ही नामस्मरण जरी केलं त्या मुलांनी जर असेल जवळपास तर बघा, किंवा एखादी सेवा म्हणा, आपली प्रज्ञावर्धन स्तोत्र असतं किंवा औदुंबराचं मंत्र असतो आपला, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हा जरी मंत्र म्हटला तरीही चालेल. पण औदुंबर वृक्षाखाली जर बसून काही सेवा केली किंवा प्रदक्षिणा देखील केला ना तरीसुद्धा त्या मुलांना बेनिफिट मिळत असतो, कारण त्यांची एकाग्र वाढण्याची क्षमता जी असते ती वाढते आणि मुलं शांत होत असतात. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास देखील हा सुखकर होत असतो. आता काही काही आपले म्हणजे आपण सेवा करतो बघा, आपलं चिडचिड करत असतील काही काही व्यक्ती, तर त्यांनी जर औदुंबर प्रदक्षिणा केली, आपल्या शेजारी असेल तर नक्की बघा आणि नक्कीच करून बघा ट्राय तुम्ही. तर औदुंबर वृक्षाखाली जर आपण प्रदक्षिणा केल्या तर आपलं जे अध्यात्मामध्ये जात असतो त्यांची प्रगती जी असते ती सुखकर, म्हणजे चिडचिड न होता शांतपणे सुखकर प्रवास होत असतो आपला अध्यात्माच्या बाबतीत. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी म्हणजे जे मुळं असतात खालच्या, त्याच्यात साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. जेव्हा पण आपण प्रदक्षिणा करतो तेव्हा नृसिंह सरस्वती जे महाराज आहेत आपले दत्त अवतारी, त्यांचा आशीर्वाद कृपादृष्टी आपल्यावर लाभत असते. बाहेरील बाधा जर तुम्हाला असेल किंवा हृदय विकार जो बोलला जातो, हृदय विकार असेल, यावर रामबाण उपाय म्हणजेच औदुंबर प्रदक्षिणा. आता बाहेरील बाधा जरी असतील तुमच्या घरामध्ये, तुम्हाला वाटत असेल एखादी व्यक्तीवर किंवा मुलांवर काहीतरी वाटत असेल, तर त्यांनी देखील औदुंबर प्रदक्षिणा केली तर याला रामबाण विलास बोलला जाईल, किंवा हृदय विकार असेल त्यांच्यासाठी पण.
औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्री मुखातून आलेले जी अडलेले अशक्य कामे ही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. आता तुमचे जे अडलेले काम असतात ते होत नाही, तर औदुंबरा वृक्षाची जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच तुमची सेवा ही फलित जात असते आणि अशक्य गोष्टी देखील शक्य होत असतात. याचं तुम्हाला जर जास्त माहिती असेल तर जो कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असेल, अनन्य अशा त्याचे फळ आहेत. औदुंबर वृक्षाविषयी खूप असे अध्याय आहेत आपले की त्याच्यामध्ये औदुंबर वृक्षाची लीला दिलेली आहे. म्हणजे जे वाचन करतील त्यांना आपोआपच समजतील औदुंबर वृक्षाचं महत्त्व काय आहे ते. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे तरी करावी. रोज जर तुम्हाला जमलं, तुमच्या जवळपास असेल तर निदान 12 मिनिट औदुंबर तुम्ही जर समजा चिडचिड करत आहेत किंवा अशा अडथळे असतील तुमच्या आयुष्यामध्ये तर नक्कीच तुम्ही रोज 12 मिनिट, त्याच्यापेक्षा जास्त केली तर अतिउत्तम, पण 12 मिनिट तरी आपण प्रदक्षिणा करायच्या आहेत. जेवढ्या होतील तेवढ्या प्रदक्षिणा, पण 12 मिनिटभर आपण औदुंबर वृक्षाखाली जर प्रदक्षिणा केल्या तर आपलं मन परिवर्तन होण्यास मदत होते, आपल्या मनातील विचार हे स्थिर होण्यास मदत होते, एकाग्रता वाढत असते. आपले दत्त महाराज जे त्यांचा वास देखील या औदुंबर वृक्षामध्ये असतो. 64 योगिनींचा वास दत्त महाराजांच्या सोबत असतो, म्हणून दत्त महाराजांची कृपादृष्टी देखील आपल्याला यासोबत मिळत असते. औदुंबर प्रदक्षिणा केल्याने श्वसनाचे विकार जे असतात, श्वास घ्यायला ज्यांना त्रास होत असतो किंवा त्वचेचे जर विकार असतील तुम्हाला त्वचेचे, ते सुद्धा नाहीसे होत असतात. म्हणजे तुम्हाला जर दमा वगैरे असेल किंवा मग आपले त्वचेचे आजार जे असतात, जर आपण औदुंबर प्रदक्षिणा केल्या तर ह्या आजार जे असतात हे कमी होण्यात मदत होत असते. म्हणून ह्या औदुंबर प्रदक्षिणा करून आपल्याला बेनिफिट देखील तेवढंच होत असतं. ही छोटीशी माहिती होती, नक्कीच करून बघा. आणि औदुंबर वृक्षाचं खूप अनन्य असं महत्त्व आहे. गुरुचरित्राच्या ग्रंथात अनन्य असं दिलेलं आहे महत्त्व, नक्कीच ज्याने वाचलं असेल त्यांना कळालंच असेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.